वारी विठ्ठलाची, मग गजर ज्ञानबा तुकारामाचा का? काय आहे ही प्रथा, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. आषाढी किंवा कोणतीही वारी किंवा त्याची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात. या वारीमध्ये विठू नामाचा गजर तर होतोच, तर पण त्याहीपेक्षा अधिक नामघोष घुमतो तो ज्ञानबा तुकाराम गजराचा. मग प्रश्न पडतो, जर आराध्य दैवत विठ्ठल आहे, मग गजर त्यांचे भक्त असलेल्या संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या नावाचा का? यामागे एक रंजक इतिहास आहे. आपण ते नाम सहज मुखी घेतो, त्यावर ताल धरतो, हरी रंगात रंगतो, पण ती प्रथा नेमकी कधीपासून सुरू झाली हे जाणून घेऊया. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रस्थान सोहळे पार पडले, आता वारी पुणे ओलांडून पुढे आली. तुकाराम महाराजांची पालखी यवतपर्यंत आली तर ज्ञानोबारायांची पालखी दिवे घाटातून सासवडकडे निघाली आहे. या प्रवासात ज्ञानबा तुकारामांच्या नामाचा अखंड गजर सुरू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या हजारो वर्षांच्या पंढरीच्या वारीमध्ये पालखी परंपरा नव्हती. आधी केवळ भगवा ध्वज, तुळस आणि हरिनाम सोबत घेऊन पंढरीची वारी केली जायची. गावोगावी गावोगावातून लोक पंढरपूरला जायचे. दिंड्या होत्या पण पालखी नव्हती. पण तुकाराम महाराज वैकुंठवासी गेल्यानंतर महाराष्ट्रात मोठी अराजकता माजू लागली. त्यावेळी पंढरीची वारी सामाजिक ऐक्याचं प्रतीक होती, पण परकीय आक्रमणात आपल्यालाही आपली ताकद दाखवणे गरजेचे होते. मग काय निर्णय झाला? संत तुकाराम महाराजांचे वंशज नारायण महाराज यांचा शब्द त्यावेळी वारकरी संप्रदाय प्रमाण मानत होता. त्यात सरकार दरबारी म्हणजे त्यावेळी सरदार राजे यांच्यामध्येही नारायण महाराजांविषयी प्रचंड आस्था होती. मग या अराजकतेवर उपाय काय करायचा म्हणून नारायण महा नारायण महाराजांनी एक उपाय काढला. महाराज म्हणाले, आपण वारीचे स्वरूप बदलून आणि दिंडीसोबत पालखी परंपरा सुरू करू. पण त्यावेळी पालखीमध्ये सगळेच विठ्ठल विठ्ठल गजर करायचे, पण ज्यांनी संप्रदायाची सुरुवात केली आणि ज्यांनी कळस रचला अशा संतांची गरज व्हायला हवा, गजर व्हायला हवा म्हणून पंढरपूरच्या केशवराव बडवे यांनी ज्ञानबा तुकाराम असं भजन सुरू केलं आणि मग त्याचा पुढे ज्ञानबा तुकाराम गजर झाला आणि मुखातून गरजू लागला. अशी ही दिव्य परंपरा या हरिनामामागे आहे. पुढे संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्यासोबत सकल संतांच्या पालख्या पंढरपुरात जाऊ लागल्या आणि ही परंपरा अधिकच समृद्ध झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्ञानबा तुकाराम, जरी वारी विठ्ठलाची असली तरी गजर मात्र ज्ञानबा तुकारामाचा असतो, तर त्याला कारण हेच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.